जण विचारत होते की गुगल आई गुगल आई तुझा सिनेमा येतोय येतोय आणि आज फायनली आत्ता तो येतोय. सव्वीस जुलै रोजी हा सिनेमा रिलीज होतोय. अं, मी या सिनेमामध्ये गोविंद नावाचा कॅरेक्टर केलेला आहे. अं, मी आणि प्राजक्ता आम्ही दोघं जण नवरा बायको आहोत आणि ह्या आजीबाई ज्या आहेत त्या आमच्या, अ, माझी मुलगी आहे ती, जिने आम्हाला शिकवलं सिनेमात कसं काम करायचं ते, आणि सेम गॉगल लावून घेऊन आली आहे ती आज. त्याचं मला कौतुकच वाटलं बाबा एकदम की असं खऱ्या अर्थाने यायला पाहिजे प्रमोशनला, किती छान. अं, मी या सिनेमामध्ये एका टॅक्सी ड्रायव्हरचा रोल करतोय ज्याला दिग्दर्शक व्हायचं आहे आणि अं, त्याला दिग्दर्शक होण्यासाठी काय काय अडचणी येतात. आपण सगळेच खऱ्या अर्थानं कलाकार आहोत, तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल, माझ्यापेक्षा जास्त तुम्ही कलाकारांची दुःख जाणता, कारण तुम्ही, अं, प्रेसच्या माध्यमातून इतक्या लोकांना भेटत असता. सो तुम्हाला माहिती असेल की एक कलाकृती आपली आणायची आणि त्यात स्पेशली मराठीतली आणायची म्हटल्यानंतर किती त्याला कष्ट असतात. एक सिनेमा एका दिग्दर्शकाला करायचा इकडे म्हटल्यानंतर निर्माता शोधणं बिधणं म्हटल्यानंतर इतकं कठीण असतं. म्हणून तर आपल्या अनेक दिग्दर्शक स्वतःच निर्माते सुद्धा झालेले आहेत, कारण त्यांना पहिला सिनेमा बिचाऱ्यांना स्वतःलाच प्रोड्यूस करावा लागतो आणि तेही कसे तरी पैसे जमा करून असतात, त्यांच्याकडे असतात पण काहींकडे नसतात सुद्धा ते. तर त्यातलाच, अ, तीच व्यथा, अ, गोविंदची आहे. त्याला सिनेमा करायचा पण त्याला सिनेमा करता येत नाहीये, म्हणून तो, अ, त्याचं कुटुंब नीट, अ, चालावं आणि त्याचं घर नीट चालावं याकरता तो टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करतो. आणि ते करत असताना, अ, त्याला एक अपॉर्च्युनिटी येते म्हणून त्याला हैदराबादला जावं लागतं आणि तिथे गेल्यानंतर तो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो. आणि आपण म्हणतो गुगल आई हे सिनेमाचं नाव आहे, तर गुगल हे काय आहे की, अ, जसं आपण म्हणतो की कुठलीही गोष्ट शोधण्यासाठी आपण गुगलचा वापर करतो किंवा कोणतंही ज्ञान घेण्यासाठी, तसंच हे, अ, सोशल मीडिया ही गोष्ट अशी आहे की त्याचे चांगले बाजू सुद्धा आहेत आणि वाईट बाजू सुद्धा आहेत. तर आमच्या ह्या मॅडम खूप सोशल मीडिया वापरत असतात आणि ते वापरत असताना कशा पद्धतीनं आम्ही एका गोष्टीमध्ये अडकतो आणि त्यातनंच आम्ही बाहेर निघताना सुद्धा कशा पद्धतीनं त्या सोशल मीडियाचा वापर करून बाहेर निघतो, ही या संपूर्ण, अ, सिनेमाची कथा आहे. आणि, अ, मी आता विनंती करणार आहे की, अ, स-, प्राजक्ता तूच जरा सुरुवात कर, कारण काय तू पुण्याची असल्यामुळे पटकन ऐकतील तुझे सगळेजण.
नाही, सरांनी लिहून वगैरे आणलंय, सो मला वाटलं की हां, मग ते डिरेक्टर सर आधी बोलतील मग मी बोलते असं मला वाटलं.
हा, पुणेकरांना नंतर शेवटी शेवटी.
पुणेकरांना मुळात संधीच लागत नाही या मताची मी आहे. अ, नमस्कार सगळ्यांना.
गुगल आई नावाचा चित्रपट सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहात रिलीज होत आहे. सो याचा कलाकार म्हणून खूप जास्त आनंद आहे. या चित्रपटामध्ये मी कल्याणी नावाची भूमिका साकारलेली आहे की जी गोविंद नावाच्या व्यक्तीची वाईफ दाखवलेली आहे. खूप सिंपल असं कॅरेक्टर आहे, खूप साधी भोळी आहे, पण तितकीच ती ठाम आहे. जेव्हा तिचा नवरा थकतो, खचतो, तेव्हा अगदी तू भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे आणि कुठलीही अडचण आली तरी आपण दोघं मिळून त्याला फेस करू, असं हे कॅरेक्टर आहे. टायटल याचं खूप जास्त कॅची वाटतंय, गुगल आई. आम्हाला खूप लोकांनी विचारलं की असं वेगळं काय टायटल तुम्ही ठेवलं, तर आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपण लगेच गुगल सर्च करतो, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन मिळतं. सो हेच या फिल्ममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की एक फॅमिली आहे, सिंपल साधी फॅमिली आहे, जी जिची स्टोरी सुरू होते महाराष्ट्रातून आणि ती हैदराबादमध्ये जाऊन, साऊथ इंडियामध्ये जाऊन ती थांबते. तर त्या फॅमिलीला कसा प्रॉब्लेम येतो आणि कशा पद्धतीनं ती फॅमिली ती सॉल्व्ह करत जाते हे या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे खरं तर. आणि तो प्रवास खूप छान आहे. अडथळे येतात पण तरीही त्यातून ते मार्ग काढत जातात. खरं तर दुसऱ्या म्हणजे परराज्यात गेल्यानंतर खूप काही फेस करावं लागतं, तीच हे ही फॅमिली फेस करते आणि त्यातून हे कथानक पुढे सरकतं. एक कलाकार म्हणून मला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मी पहिल्यांदा साऊथ फिल्म करते आहे. ही फिल्म साऊथ आहे कारण गोविंद सरांनी त्याचं लेखन केलेलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी साऊथ टच आहे आणि सरांना ती साऊथ फिल्म मराठीत करावीशी वाटली, त्यामुळे एक मराठी कलाकार म्हणून मला त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. म्हणजे फिल्ममध्ये आम्ही मराठी आर्टिस्ट तर आहोतच, पण तितक्याच पद्धतीनं साऊथ सुद्धा ॲक्टर्स आहेत. एक नेपाळचे ॲक्टर आहेत की ज्यांनी आपल्या फिल्ममध्ये काम केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणारा हा चित्रपट हैदराबादमध्ये सुद्धा रिलीज होणार आहे. अमेरिकेत सरांनी याचा शो लावलेला आहे, दुबईमध्ये याचा शो आहे. त्यामुळे फार ग्रँड लेवलला सगळं प्लॅनिंग आहे, सगळी तयारी आहे. आम्ही पण खूप प्रामाणिकपणे कष्ट घेतलेले आहेत, कारण मागच्या वर्षी या फिल्मचं आम्ही शूटिंग करत होतो. हैदराबादला शूटिंग झालं, काही आंध्रामध्ये शूटिंग झालं. याचं जे सॉन्ग तुम्ही आत्ता पाहिलं मन रंगलंय, की जे फार अप्रतिम सॉन्ग आहे आणि सागर सरांनी खूप छान कंपोज केलंय ते.
सगळ्यांच्या तोंडात ते गाणं बसलेलं आहे सर. इन्स्टाला ते ट्रेंडिंग आहे सॉन्ग, त्यामुळे फार कमाल असं सॉन्ग झालेलं आहे ते. सो त्या सॉन्गचं शूटिंग आम्ही केरलाला केलं, तमिळनाडूला केलं, असं वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याचं शूटिंग करत होतो. एक छोटं सिम्पल सांगेन की आपल्याकडे महाराष्ट्रात जसं महाबळेश्वर नावाचं थंड हवेचं उंच असं ठिकाण आहे, तसं सर ते लोकेशनचं नाव काय? कुट्टीनाडू असं समथिंग काहीतरी ते आहे. मी लिहून सुद्धा ठेवलंय पण ते तोंडात बसत नाही. पण असं एक केरलामध्ये महाबळेश्वर सारखं ठिकाण आहे की जे जमिनीपासून साडेतीन हजार फूट उंचीवर असलेलं असं ठिकाण आहे, जिथे प्रचंड वारा असतो, प्रचंड ऊन, पाऊस, तितकीच थंडी असते. अशा या वातावरणात आम्ही ते सॉन्ग शूट करत होतो. चार पाच दिवस आम्ही ते सॉन्ग शूट केलं. सकाळी सहा वाजता आमची शिफ्ट सुरू व्हायची, ती संध्याकाळी सहा वाजता त्याचं पॅकअप व्हायचं. म्हणजे आपल्याला खूप अट्रॅक्शन असतं साऊथ फिल्म इंडस्ट्रीचं की कसे ते लोक वर्क करतात आणि खूप क्रिएटिव्हली ते वर्क करतात. एक डिसिप्लिन असते संपूर्ण युनिटला. सो ते सगळं आम्ही फेस केलं ते शूटिंग करत असताना. आणि अशा पद्धतीनं खूप अप्रतिम असा चित्रपट झालेला आहे. टीझरवरून ते सॉन्ग आता जे रिलीज झालं त्याच्यावरून तर खूप म्हणजे खूप प्रचंड असा रिस्पॉन्स आम्हाला येतोय. तुम्ही आमचे सोशल मीडिया सुद्धा बघा, फेसबुक, इंस्टाग्राम बघा, लोकांना खूप खूप आवडतोय आवडतोय हा चित्रपट. आणि स्पेसिफिकली या चित्रपटामध्ये जर काय बघायला जास्त आवडेल तर या चित्रपटाचा क्लायमॅक्स खूप भारी आहे. म्हणजे इंडियामधले जे टॉपमोस्ट फाईट मास्टर आहेत ते आपल्या या फिल्ममध्ये त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही फाईट सिक्वेन्स शूट केलेला आहे. पाऊस असेल तो नॉर्मली साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये दाखवलं जातं की हिरो हिरोईनची एंट्री किंवा विलनची एंट्री अशी पालापाचोळा असं धूळ वगैरे सगळं त्याच्यातून अशी एंट्री वगैरे, सो सगळं तसं या फिल्ममध्ये बघायला मिळणार आहे. आणि फार कौतुक वाटतं की हे मराठी चित्रपटासाठी सगळं शूट केलं आम्ही. त्यामुळे मराठी प्रेक्षक म्हणून तुम्हाला ते सेव्हन्टी एम एम स्क्रीनवर बघताना फार फार सगळं गोड वाटणार आहे, फार भारी वाटणार आहे. आणि हे सगळं या सगळ्याचं खरं तर क्रेडिट आमचे डिरेक्टर गोविंद वराह सरांना जातं, कारण त्यांचं व्हिजन खूप क्लिअर होतं की आपल्याला काय पद्धतीने शूट करायचंय, आपल्याला काय अचीव्ह करायचंय. म्हणजे कुठेच आमचे जास्त रिटेक्स नाही झाले किंवा कुठेच आमची शिफ्ट लांबली नाही. खूप क्लिअर असल्यामुळे तितकंच पर्टिक्युलर आम्ही शूट करत होतो आणि त्याच स्टोरी लाईनने आमचं शूटिंग पुढे जात होतं. सो खूप भारी चित्रपट झालेला आहे. त्यामुळे सव्वीस जुलैला जाऊन नक्की थिएटरमध्ये गुगल आई नावाचा चित्रपट बघा. Thank you.
<laughs> अ, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. अ, आत्ता प्रणव म्हटला त्याप्रमाणे तुम्ही सगळे ट्रेलर सॉरी पोस्टर लॉन्चला उपस्थित होतात, पण मी नव्हते माझ्या दुर्दैवानी. पण <laughs> आता तुम्हाला सगळ्यांना बघून खूप छान वाटतंय. आज एक साऊथमधनं एक डिरेक्टर येतो आणि त्याला मराठी फिल्म करावीशी वाटते. यातच मराठी फिल्म किती चांगल्या प्रगतीपथावर आहे याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि मला खात्री आहे की मराठी फिल्म प्रगतीपथावर असण्याचं खूप सारं श्रेय मराठी मीडियाला सुद्धा जातं, कारण तुमच्यामुळे चित्रपट लोकांपर्यंत पोहोचतो. रिलीज करणं, चित्रपट बनवणं, चित्रपटात काम करणं हे आमच्या हातात असतं, पण त्या चित्रपटाचा एक प्रॉपर चेहरा जनतेसमोर नेणं, ऑडियन्स समोर नेणं हे तुम्ही करत असता. त्यामुळे सर्वप्रथम आपण सगळेजण इथे आला त्यासाठी खूप खूप आभार. आता प्रणवनी आणि प्राजक्तानी साधारण चित्रपटाची स्टोरी सांगितली आहे, त्यामुळे त्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की झाली की स्टोरी मग ही काय इथे, पण टीझरमध्ये टीझरमध्ये दिसतंय की मी युनिफॉर्ममध्ये आहे, त्यामुळे मी नक्कीच पोलीस डिपार्टमेंटमधला एक चेहरा आहे या पिक्चरमध्ये काम करणारा. आणि दिग्दर्शकांचं माझ्या कॅरेक्टरवर विशेष प्रेम असल्यामुळे त्यांनी मला कुठेही हिल स्टेशन वगैरे असं कुठेही नेलेलं नाही. मी पुण्याचा कचरा डेपो, हैदराबादमधले रणरणते उन्हात रस्ते, जीपच्या वर, टेम्पोमध्ये वगैरे असं सगळं मी शूट केलं आहे. ही म्हणतीये डॅशिंग, पण त्या यातना माझ्या मला माहिती. <laughs> पण इतकंच सांगू इच्छिते की हा चित्रपट मराठी चित्रपटाला एक वेगळं वळण देणारा ठरू शकतो, कारण का आपण सगळेजण जाणतो की मराठीमध्ये कंटेंट खूप सुंदर आहेत आणि सुदैवानी माझ्यावर देवाची कृपा आहे की मी अशा वेगवेगळ्या कंटेंटचा भाग होऊन सिनेमे केलेले आहेत आणि त्यापुढेही जाऊन देवाने माझ्या मला ही फिल्म करण्याची संधी दिली, कारण का ह्याच्यातला कंटेंट वेगळा आहेच, याच्यातले ॲक्टर्स मी कधीही एकत्र काम न केलेले असे आहेत आणि या चित्रपटाचा दिग्दर्शक डिरेक्टर हा साऊथला बिलॉंग करतो, त्यामुळे या चित्रपटाची पूर्ण ट्रीटमेंट साऊथ बेस्ड आहे, साऊथची आहे, वेगळी आहे आणि प्रचंड रंजक आहे. त्यामुळे मला असं वाटतं ही नक्कीच खूप छान पर्वणी आहे प्रेक्षकांसाठी आणि हे तुम्ही प्रेक्षकांपर्यंत नक्की पोचवा की this is not just the routine Marathi movie. Marathi मूवीला प्रेक्षक मिळत नाहीत अशी जी एक रड असते, जी माझी कधीच नसते, कारण का माझ्या प्रत्येक चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम आणि यश दिलेलं आहे. धन्यवाद. आणि त्यामुळे याही चित्रपटातलं जे वेगळेपण आहे ते प्रेक्षकांना नक्की भावेल, फक्त ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आमचं सहकार्य करा आणि तुमचे आशीर्वाद आणि तुमची एक शाबासकीची किंवा एक सपोर्टची पाठीवर थाप असू द्या. धन्यवाद.
ए काय ग,
Sorry ma'am, ma'am sorry.
आमची एवढी मग प्रमुख नटी ती खरं गुगल आई मी तिला म्हटलं तर आमची प्रमुख भूमिकेतली आमची प्रमुख नटी आता तुमच्याशी संवाद साधते. वा.
नमस्कार सगळे, माझं नाव सैर्य वाडीकर आहे.